नमस्कार, Vishaldeep kitchen YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण केलेले आहे तांदळाच्या पिठापासून कुरकुरे. बघू शकता तुम्ही, एक वाटी तांदळाचं पीठ आणि बेसन पासून आपण छान असे कुरकुरे कुरकुरे आपण तयार केलेले आहेत. तुम्ही बघू शकता, अगदी बाजारात मिळतात त्याचप्रमाणे आपण कुरकुरे तयार केलेले आहेत. लहान मुलांना बाहेरचे कुरकुरे खूप आवडतात, तर तुम्ही असेच बाहेर जसे बनतात तसेच घरच्या घरी कुरकुरे मुलांना बनवून देऊ शकता. तुम्हाला जर अशी रेसिपी करायची असेल तर पूर्ण व्हिडिओ बघा. आज आपण करणार आहोत कुरकुरे. अगदी बाजारात मिळतात तसेच कुरकुरे आपण आता घरच्या घरी करणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य, दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतले. कॉर्नफ्लॉवर कोणत्या पण किराणा दुकानामध्ये पस्तीस रुपयामध्ये शंभर ग्रॅम मिळते. दोन चमचे बेसन घेतले, एक वाटी तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ तुम्ही घरी पण करू शकता, तांदूळ स्वच्छ धुवून मिक्सरमधून काढू शकता. चवीनुसार मीठ, काश्मीरी लाल मिर्च आणि चाट मसाला. आता आपण गॅसवर कढई तापवण्यासाठी ठेवलेली आहे. आता ह्या वाटीने आपण एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं होतं, तर ह्याच वाटीने आपण दोन वाटी पाणी घेणार आहोत. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया आणि पाण्याला आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी येईपर्यंत आता आपण हे तांदळाचं पीठ एक वाटी, कॉर्नफ्लॉवर दोन चमचे, दोन चमचे बेसन. आता हे छान आपण एकत्र करून घेऊया. पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता आपण थोडं थोडं पीठ टाकूया आणि लाटण्याच्या साहाय्याने असं घोटून घेऊया, जेणेकरून गोठळ्या काही राहणार नाही. छान आता असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने आता आपण असं छान एकत्र करून घेऊया.
आता यावरती आता आपण झाकण ठेवणार आहोत. दोन मिनिटे छान आपल्याला हे झाकण ठेवून शिजून घ्यायचं आहे. दोन मिनिटं दोन मिनिटं झालेले आहे. गॅस आता बंद केलेला आहे. आता हे छान पीठ आपण एका परातीमध्ये काढून घेऊया. आता हाताला थोडंसं तेल लावून हे पीठ आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. पीठ छान आता आपण मळून घेतलेलं आहे. आता आपण याचे कुरकुरे करणार आहोत. तर कुरकुरे करताना थोडासा गोळा घ्यायचा आणि हातावरती असा अशा प्रकारे आपल्याला शेपमध्ये सर्व कुरकुरे करून घ्यायचे आहे. तुम्हाला हव्या त्या शेपचे तुम्ही कुरकुरे करू शकता. हे बघा, अशा आकाराचे आपल्याला सर्व उंड्याचे कुरकुरे करून घ्यायचे आहे. तर कुरकुरे होईपर्यंत गॅसवरती मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. हा थोडेफार आपण कुरकुरे तयार केलेले आहेत. अशाच प्रकारे आपल्याला कुरकुरे बाकीचे पण पिठाचे करून घ्यायचे आहे. आता आपण हे तळून घेऊया. तळण्यासाठी तेल ठेवलं तर तेल छान गरम झालेलं आहे. आता हे छान मीडियम फ्लेमवरती आपल्याला तळून घ्यायचे आहे. मुलांना बाहेरचे पदार्थ खूप आवडतात, कुरकुरे, चिप्स. तर तुम्ही असेच घरच्या घरी त्यांना कुरकुरे करून खायला देऊ शकता. अगदी बाजारात मिळतात तशीच टेस्ट लागते. आता मीडियम फ्लेमवरती छान आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत हे छान तळून घ्यायचे आहे. कुरकुऱ्याला छान गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण कुरकुरे काढून घेऊया. अशाच प्रकारे आपल्याला सर्व कुरकुरे तळून घ्यायचे आहे. दुसरी बॅच सुद्धा आपल्या कुरकुऱ्याची छान तळून झालेली आहे. अशाच प्रकारे बाकीचे सुद्धा कुरकुरे आपल्याला तळून घ्यायचे आहे.
सर्व कुरकुरे आपले तळून झालेले आहे. बघू शकता खूप छान आणि कुरकुरीत आपले कुरकुरे तळून झालेले आहे. आता यामध्ये आपण चाट मसाला टाकणार आहोत आणि आपण याच्यामध्ये काश्मीरी मिरची टाकणार आहोत. आता यामध्ये आपण काश्मीरी मिरची टाकणार आहोत. तर तुम्ही लहान मुलांसाठी करत असाल तर तिखट टाकू नका. तर माझ्या मुल मुलगी तिखट खात नाही, ते यातून मी थोडे वेगळे काढून ठेवत आहे. आणि आपण याच्यामध्ये आता काश्मीरी लाल मिरची टाकूया अर्धा चमचा. आता हे सर्व एकत्र करून घेऊया. बघू शकता तुम्ही घरच्या घरीच आपले खूप सारे एक वाटी तांदळाच्या पिठापासून खूप सारे असे कुरकुरे आपले तयार झालेले आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.